तर हे बघा इथं अळी तयार केलेत, त्या साईडला इथं आहे आणि ह्या साईडला इथं आहे, परत या साईडला असं आहे. तर याच्यामध्ये आपण आजी काय लावणार गे? चला कुदल उचल उचललेला आहे. आता जवळपास अर्ध्या तासात, अर्ध्या ते पंधरा मिनिटात आपल्याला ही मळी पूर्ण करायची आहे. या साईडला पप्पा काम करतायत आणि तिकडे चाचा आहे. म्हणजे तर हे मंडळी नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? मी Nikhil Parvate स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळींनो, कोकणामध्ये ना पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. जवळपास दोन ते तीन दिवस झाले पाऊस पडून. आणि आता मेन म्हणजे आता कोकणवासियांचं म्हणजे भात पेरणीचा सीझन चालू झाला आहे. तर आताच आपण दोन तीन शेतं पेरून आलोय, तर त्यांच्या व्हिडिओ म्हणजे पटपट झालं नाही, म्हणून आता नवीन शेतात आलोय ना, तर त्या साईडला म्हटलं व्हिडिओ करून टाकूया. तर या साईडला आपल्याला भात पेरणी करायची आहे. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय काय बघायला भेटतं. तर ही व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि एक लाईक नक्की करा, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. तर या साईडला सर्व आपले पब्लिक अवेलेबल आहे. तर हे बघा मंडळींनो, आता आपण भात वगैरे सर्व पेरून घेतले, म्हणजे भात पेरून घेतले. तर याच्यानंतर आपल्याला कुदल्याने खतायचं आहे. तर पटपट आधी खतून घेऊया. तर बघा कसं वाटतं एकदम ना काळ्या म्हणजे भाजलेल्या मळीत एकदम सोनं पेरलेल्याप्रमाणे दिसते बघा कसं ते. तर पटपट खतून घेऊया. काय काय ठिकाणी ना म्हणजे मळींच्या मध्ये मध्ये असा भाजावळ करतात. तर आपल्याकडे भाजावळीची व्हिडिओ मी टाकली नव्हती, तर त्यावेळी एक्झाम चालू होती माझी. म्हणजे ही मळी ना पूर्णपणे भाजून घेतलेली आहे आणि ज्या म्हणजे जर भाजलेले म्हणजे थोडंफार भाजत नाही ना, ते बघा जशा काट्या बिट्या असतात त्याचं बाहेर कचरा म्हणजे गोळा करतात, जेणेकरून हे नंतर पायाला लागायला नको म्हणून असं ते बाहेर काढतात. ही मळी आपल्याला याच्यामध्ये आपण भात पेरलंय, तर ही मळी नंतर दाड उगवेल, याच्यानंतर उगवली ना नंतर याच्यात हे दाड घेऊन आपल्याला नंतर लावणी करायची, काढायची, लावणी लावायची याच्यामधून. तर या साईडला बघा अळी वगैरे सुद्धा तयार केलेली आहे. तर याच्या आतमध्ये नंतर आता या सीझनला हा रोप दाड दाड <laughs> तर म्हणजे दाड म्हणजे काय माहितीये का, तर जी छोटी छोटी रोपं रुजतात बघा या भातापासून, तर त्यांना आमच्याकडे दाड बोलतात, तर ती <laughs> समजून घ्या. तर हे बघा इथं अळी तयार केलेत, त्या साईडला इथं आहे आणि ह्या साईडला इथं आहे, परत या साईडला असं आहे. तर याच्यामध्ये आपण आजी काय लावणार गे? दोडका, काकडी आणि चिबूड. तर हे बघा याच्या आतमध्ये आपण दोडका काकडी लावूया लावूया चिबूड लावूया. तर ती लावताना सुद्धा मी व्हिडिओ टाकेन लवकरच. तर हे आहे ना पटपट आधी खतून घेऊया. तर आजूबाजूला सुद्धा खूप सारी माणसं आहेत, ती पटपट म्हणजे कामं करून गेलेत. आम्ही दोन शेतं पूर्ण करून हे तिसऱ्या शेतामध्ये आलोय आता सध्या तरी.
चला कुदल उचल उचललेला आहे. आता जवळपास अर्ध्या तासात, अर्ध्या ते पंधरा मिनिटात आपल्याला ही मळी पूर्ण करायची आहे. या साईडला पप्पा काम करतायत आणि तिकडे चाचा आहे म्हणजे काका आहेत माझे. तर पटपट काम करूया, आपण सुद्धा लागूया. नंतर मग परत व्हिडिओला रेडी करतो. तर ही व्हिडिओ थोडी एकदम सिनेमॅटिक व्हिडिओ होईल, म्हणजे पूर्ण या साईडचा सर्व एरिया आहे ना पूर्ण नंतर कव्हर करेन. पण आधी इकडचं सगळं कामं कंप्लीट करून घेऊया, नंतर परत मोबाईलवर जाऊया. तर त्या साईडला आजीसुद्धा आहे, आई अजून आलेली नाही आहे. तर हे बघा पाठीमागे आपली पूर्णपणे मळी आता खतून झालेली आहे. तर जवळपास अर्धा एक तास लागला, व्हिडिओ थोडी स्किप केली होती मध्ये. आता आई आहे ना कुटरूने बारीक करून घेते, म्हणजे ढेपल्या आले असतील ना, म्हणजे मोठे मोठे ढेप ढेपल्या येतात, तर ती कुटरूने बारीक करून घेते. तर हे बघा आता भात आतमध्ये जाईल ह्या मातीच्या एकदम मस्तपैकी. आता भीती काय आहे, फक्त ह्या पक्षाभिक्षांची भीती आहे. तर जास्त पक्षी नाही आले तर मस्तपैकी आपलं हे भात रुजून येईल आपलं. जाऊया, दोन तीन फणस काढून न्यायचेत घरी, तर आधी पटकन एक फणस काढून घेऊन येतो. तर हे बघा एवढा आपलं भात उरलाय अजून. आपण ना इकडं दोन शेतं करून आलोय, म्हणजे इकडं आपण लेट झालो यायला. तर बाकीच्यांनी अगोदरच कंप्लीट केले ते बघा त्या साईडला. आणि वरती वातावरण बघू शकता, त्या साईडला थोडे थोडे ढग आलेत पावसाचे. तर आता बघूया आता व्हिडिओमध्ये पुढं काय बघायला भेटेल ते मला मी सांगू शकत नाही की म्हणजे काय काय हे भेटेल ते भेटेल असं. तर जेवढं काय बघायला भेटेल तर ते तुम्हाला दाखवतो. तर मस्तपैकी आता फणस काढूया दोन तीन, कारण घरी जाऊन काहीतरी स्पेशल मेनू बनवायचा आहे असं मला वाटतंय आता तरी. बघा हे कापे फणस आहेत, तर ते बरके फणस असतात ना ते पावसाच्या अगोदरच पिकून निघून जातात. तर हे कापे फणस थोडे लेट धरतात आणि लेट पिकतात. तर बघूया पटपट दोन तीन फणस खाली काढूया. हे सगळीकडे बघा हिरवळ, म्हणजे नवीन नवीन आता रानभाज्या रुजायची सुरुवात झाली. दोन म्हणजे पंधरा वीस दिवसानंतर काढला नाही पण लगेच पंधरा वीस दिवसानंतर आपल्याला नवीन एक व्हिडिओ येईल आपली. तर हे बघा फणस सुद्धा काढलेत, आता पटकन घरी घेऊन जायचंय. तर हे बघा मंडळींनो, हा सगळ्यात आपल्याकडे पहिला फणस धरला होता आणि आता याच्यावर जे सगळे फणस आहेत ना पडले खाली. तर असे वाडे आहेत आमच्याकडे, म्हणजे याच्यामध्ये आपण गुरं ठेवतो. ते बघा आता ना गुरं बाहेर बांधलेत. तर या गुरांचे मालक या साईडला बसलेत इकडं. हो गुरं का बाहेर बांधलेली आहेत? गुरं कशाला बाहेर बांधली हो?
पाऊस नाही म्हणून. तर हे बघा एकदम मस्तपैकी फणस खातायत, एक नंबर. तर आपण सुद्धा मस्तपैकी फणस खाऊया. पेरल्याव का मल्या?
काय करले?
कुठं कुठं पेरल्याव?
हा काय इथं? हा तीन चार पेरलेल्या तिकडे खाली आहे.
ह्या तीन, त्या खाली एक. तर मंडळींनो याने सुद्धा भरपूर काम केलेलं आहे. हे बघा या साईडला पाऊस पडेल की ना दोन तीन दिवसात पुढे पडेल ना? ठीक आहे. तर पटपट एक चारकांड काढतो आणि खातो मस्तपैकी. आजच्या फणसाची चव एकदम भारी लागते, यम्मी. मंडळींनो मस्तपैकी आता पेरणी वगैरे करून घरी आलोय. आणि ना नेटवर्कमध्ये थोडं काम होतं, म्हणजे इन्स्टा इन्स्टाचं थोडं काम होतं, रील्स वगैरे अपलोड करायच्या होत्या. तर या साईडला सुद्धा पेरणी वगैरे काम जोरात चालू झालं आहे, दाखवतो तुम्हाला. तर वातावरण सुद्धा एकदम मस्तपैकी झालं आहे. तर ते बघा ती वाली मळी आहे ना, तर त्याच्यामध्ये भात पेरलंय आणि बाकीच्या मळ्यांना बेरून घेतल्यात. ते बघा उकळून घेतल्यात, त्या सर्व उकळून घेतल्यात म्हणजे लावणी करताना नंतर सोपी पडते, त्यासाठी उकळून घेतल्यात अगोदर. आणि त्या साईडला समोरचा जो टॉवर आहे ना, त्या टॉवरचा आम्हाला नेटवर्क येतं, कॅमेऱ्यामध्ये एवढा दिसत नसेल. तर त्या साईडला गावचं दत्त मंदिरसुद्धा आहे. तर आजची ही व्हिडिओ इथं स्टॉप करतोय. तर आम्हाला या ठिकाणी नेटवर्कला यायला लागतं आणि खालच्या साईडला आपलं गाव राहिलं म्हणजे आमची वाडी राहिली. तर हा बघा खालच्या साईडला आमची ना इकडं सगळी अशी वाडी राहिली. तर आपला परिमल भाऊसुद्धा आला, व्हिडिओचे शेवट शेवट होता होता. तर काय झाले काय रे ला पेरणी वगैरे करून? तर हे बघा या साईडला सगळं आपलं खाली वाडी वगैरे राहिले. तर आज संध्याकाळी सुद्धा पाऊस पडेल असं वाटतोय. तर आजची ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पावसाळ्यातल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ आता येत राहतील आपल्या चॅनलवर, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.